छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवलातील C D Patni H P gas dealer यांच्यातर्फे तळवाडे येथे येवला भारम रोडवर उमेश रामदास आरखडे यांच्याकडे एच पी गॅस सखी केंद्राचे बुधवार दिनांक दोन जुलै रोजी उद्घाटन करण्यात आलंय. या नव्यानं सुरू झालेल्या सखी एच पी गॅस केंद्रामुळे तळवाडे आणि शिवाजीनगर येथील जवळपास दोनशे पन्नास एच पी गॅस धारकांना याचा लाभ मिळणार आहे. तसेच या नागरिकांना येवला येथील बाजारभावाप्रमाणेच गॅस टाक्यांचा पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांची वेळेची आणि पैशाची देखील बचत होणार आहे. यापूर्वी तळवाडे येथील एच पी गॅस धारकांना भारमला गॅस टाकीसाठी जावं लागत होतं. आता हा त्रास नागरिकांचा कमी होणार आहे. तसेच गॅस कनेक्शन घेण्यापासून तर गॅस वापरण्यापर्यंतची आणि गॅस वापरताना येणाऱ्या अडचणी संदर्भात सर्व माहिती यावेळी एच पी गॅसचे डीलर येवला येथील सी डी पटनीचे संचालक माननीय श्री सूरज पटनी यांनी उपस्थित नागरिकांना दिली आहे. यावेळी सी डी पटनी गॅसचे संचालक माननीय श्री सूरज पटनी, व्यवस्थापक नितीन गायकवाड, क्लर्क सचिन शिंदे, शिवम कुरे, सौरभ गांगुडे, सौरभ मोरे, तळवाडे येथील संजय पगारे, शकील पटेल, भाऊसाहेब आरखडे, गणेश आरखडे, ज्ञानेश्वर आरखडे, अन्सार पटेल, सलमान पटेल, रामनाथ आरखडे, रामदास आरखडे, शफीक पटेल आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज तळवाडे या गावासाठी एच पी गॅसचे सखी केंद्राचे उमेश भाऊ यांच्या आईवडील व परिवारांच्या हस्ते उद्घाटन झाले असं मी जाहीर करतो आणि तळवाडे ग्रामस्थांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. एच पी गॅस सखी केंद्र हे उघडण्यामागे शासनाचं धोरण असं होतं का प्रत्येक गावात त्या ग्राहकांना गॅस संदर्भातली सर्व सेवा ही येवल्यात ज्या बाजारभावाप्रमाणे, ज्या भावदराप्रमाणे मिळते त्याच भावदराप्रमाणे ती सेवा तुम्हाला तुमच्या तळवाडे गावात मिळावा. सर्वप्रथम मी <clears throat> या केंद्राचे उपयोग काय काय आहे, तुम्हाला याचे फायदे काय काय हे सांगण्याआधी मी माझा छोटासा परिचय तुम्हाला करून देतो. सी डी पटनी या नावाने आम्ही साधारणतः दीडशे वर्षापासून व्यवसायात आहोत आणि मागील नव्वद वर्षापासून, आता इथे खूप जुने लोक असतीलही कदाचित, आम्ही crude oil, kerosene, petrol pump, त्यानंतर आता एक गॅस या स-, या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय.
आपली गॅस एजन्सी ही नाशिक जिल्ह्यातील सर्वोच्च विक्री करणारी एच पी कंपनीची एक गॅस एजन्सी आहे. आपल्याला या एजन्सीला कंपनी स्तरावर विविध प्रकारचे पुरस्कार कंपनी स्तरावर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला प्राप्त झालेले आहे. या एजन्सीमध्ये आम्ही दोन पार्टनर आहोत, मी आणि माझी आई. आणि या एजन्सीत मागील चाळीस वर्षापासून आमचे सहकारी नितीन गायकवाड हे आमच्यासोबत काम करत आहे एक मॅनेजर पदावर. त्यांच्या खालोखाल सचिन शिंदे आमचं काम करतायत. खाली फ्रंट ऑफिसला आमचे शिवम कुरे आहेत, ते काम बघतात. तुमच्याकडे रोज माल घ्यायला द्यायला सौरभ गांगुडे नावाचा मुलगा आहे, तो आता इथे येणार आहे. सखी केंद्र उघडण्यामागचं उद्दिष्ट फक्त एवढंच होतं का याआधी तुम्हाला तुमचे सिलेंडर भरण्यासाठी भाड्याचे पैसे, इतर पैसे, जास्तचे पैसे जात होते. आता या केंद्रावर तुम्हाला जे बिलाचे रेट आहे आठशे छप्पन रुपये पन्नास पैसे, या रेटमध्ये या केंद्रावर तुम्हाला सिलेंडर उपलब्ध होणार. फक्त या केंद्रावर सिलेंडर उपलब्ध होण्याचे प्रकार कसे का तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो रजिस्टर त्यांना मागच्या दिसत नाही, <clears throat> रजिस्टर मोबाईल नंबर आहे तुमच्या ग्राहक क्रमांकासोबत जो रजिस्टर मोबाईल नंबर एजन्सीकडे आमच्याकडे आहे, करायची ती बुकिंग करायची, तिथलं रिकामं सिलेंडर द्यायचं, भरलेलं घ्यायचं. आणि त्यासोबत अत्यंत महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बुकिंग केल्यानंतर जो तुमच्या मोबाईलला ओ टी पी पडतो तो ओ टी पी तुम्हाला उमेश भाऊंना द्यावा लागेल. तो ओ टी पी दिल्यानंतर तुम्हाला ते सिलेंडर देऊ शकतील. अशा प्रकारे या केंद्रावर काम चालणार आहे. राहिला विषय नवीन कनेक्शन संदर्भातला, कोणी ग्राहक मयत असेल त्या मयत ग्राहकाचं नाव बदलावं लागतं, त्यानंतर के वाय सी करावं लागतं. हे सगळे कामं तुम्हाला इथेच करण्या करून मिळतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. भरपूर वेळेस आम्ही बघतो का खूप जण ज्यावेळेस शेगडी वापरतात, गॅस वापरतात, गॅस वापरत असताना आपण गॅस जेव्हा चालू करतो साधारणतः याच्यातून ज्योत पेटते आणि आपल्याला वाटतं गॅस चांगला आहे. गॅसची ज्योत ही कायम निळी पाहिजे. आपण गॅस चालू केल्यानंतर त्याच्यातून ती ज्योत येते, ती कोणाची लाल कलरची येते, कोणाची पिवळी येत असेल, पण ती पिवळी आणि लाल येत असेल याचा अर्थ तुमच्या गॅस शेगडीला किंवा गॅस कनेक्शनला सर्व्हिसिंग करण्याची गरज आहे. आपण आपल्या टू व्हीलर गाडीला, फोर व्हीलर गाडीला जसं दरवर्षी एकदा तरी ऑइल पाणी चेंज करतो, त्याची ग्रीसिंग ऑइल पाणी करतो, त्याप्रमाणे आपल्या गॅसच्या सेटचं सुद्धा दरवर्षी एकदा तरी आपण सर्व्हिसिंग केली गेली पाहिजे.
त्या सर्व्हिसिंगचे चार्ज दोनशे छत्तीस रुपये असतात. त्याच्यातले छत्तीस रुपये टॅक्स असतो, दोनशे रुपये हे फी असते. याचं पक्क जी एस टीचं बिल तुम्हाला मिळतं. पण विनंती एवढीच तुम्हाला सगळ्यांना की कुठल्याही प्रकारे चालू रस्त्यावर किंवा कोणी रस्त्यावर चालता आलं, भाऊ रिपेअर करून देतो, नवीन माझ्याकडून घ्या, त्या लोकांची गॅरंटी नसते. ते लोक तुम्हाला काम करून निघून जातील, परत आहे तिथं आहे नाही आहे. <clears throat> त्यामुळे कधी गॅसच्या संदर्भात कुठली तक्रार असेल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.